व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सदस्य संख्या वाढायला लागलेली आहे. अनेक जण सन्मान निधी पाठवत आहे, अनेक जण सहकार्य निधी पाठवत आहे आणि त्यातून आपण आपल्याच बांधवांची मदत करणार आहोत, त्यांना सहकार्य करणार आहोत, त्यांच्या अडीअडचणींना धावून जाणार आहोत. nasik सिन्नर येथे आपले एक सदस्य आहेत, आपल्याच परिवाराचे एक शेतकरी बांधव आहे, ज्यांच्या घराचं वादळी वाऱ्यानं भरपूर नुकसान केलेलं आहे. घरात कमवणारा एकटा व्यक्ती आहे, शेतकरी आहे, उत्पन्नाचा दुसरा स्रोत नाहीये. घरावरती छप्पर लावायचं आहे, कळकळीची विनंती आहे. जर कोणी आम्हाला त्या शेतकरी बांधवाच्या घरावर पत्रे लावण्यासाठी पत्रे देऊ शकले तर पत्रे द्या किंवा सहकार्य निधी पाठवा. तुम्हाला Google Pay number, PhonePe number दिलेले आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमचे बँक डिटेल्स सुद्धा दिलेले आहेत. ज्यांना RTGS करायचं असेल ते RTGS सुद्धा करू शकता. कृपा करून जास्तीत जास्त प्रमाणावर सहकार्य करा. आपल्या या परिवाराच्या सदस्याची, या शेतकरी बांधवाची आपल्याला नक्कीच मदत करायची आहे. मित्रा, काळजी करू नकोस, परिवार तुझ्या सोबत आहे. फुल न फुलाची पाकळी म्हणून काही का असेना, आम्ही नक्कीच तुझ्यासाठी काहीतरी करू. विश्वास ठेव आणि थोडासा संयम पण असू दे. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. मित्रांनो, आपल्याला आपल्यातच व्यवहार का करायचे आहेत? का आम्ही सारखं आवाहन करत आहोत की हिंदू व्यावसायिकांनी आता पुढे येणं गरजेचं आहे आणि त्यांच्या व्यवसायाचे डिटेल्स देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला एक यादी तयार करता येईल आणि ती तमाम हिंदू ग्राहकांपर्यंत पोहोचवता येईल. हे का करायचं? तर याचं कारण असं आहे की आपला पैसा आपल्याच माणसांच्या कामी आला पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीसाठी तो कामी आला पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीसाठी आपल्याला स्मशानभूमी बनवायची आहे की छान छान बागा निर्माण करायच्या आहे, हे आपल्याला ठरवायचं आहे. एवढं सगळं आम्ही का सांगतोय तुम्हाला, त्याचं कारण असं आहे की आपण अनेक देशांसोबत करार करतो, इम्पोर्ट एक्सपोर्ट्स करतो. turkey म्हणजेच तुर्की या देशासोबत देखील आपले एक्सपोर्टचे व्यवहार चालतात, इम्पोर्टचे व्यवहार चालतात. तुर्कीचा माल भारतीय बाजारपेठांमध्ये येतो आणि इथे विकला जातो. त्या मालाची जी रक्कम आहे, तो जो पैसा आहे, तो तुर्कीला मिळतो आणि तुर्की या पैशातून काय करत आहे, तर पाकिस्तानला शस्त्रास्त्र पुरवतात, पाकिस्तानची मदत केली जात आहे. आपण चीनी माल वापरतोय, चायना या पैशांचा विनिमय काय करत आहे, तर पाकिस्तानला देत आहे. आणि कशासाठी देत आहे?
तुम्हाला ऐकून हे कदाचित आश्चर्य वाटेल, मसूद अझहरच्या कुटुंबातील 14 जणांना ठोकण्यात आलं 7 मेच्या रात्री आणि 3च दिवसांनंतर IMFने जेव्हा यांना $1 बिलियन कर्ज म्हणण्यापेक्षा भीक दिली, त्या भिकेतून पाकिस्ताननी, ह्या पाकड्यांनी IMFने दिलेल्या भिकेतून 14 कोटी रुपये मसूद अझहरला दिले. विचार करा, हे लोक यांना जी भीक मिळते ती भीक सुद्धा आतंकवादासाठी वापरतात. तुर्कीने तर हद्दच पार केलेली आहे. यांनी 7 मेच्या रात्रीनंतर पाकिस्तानवर ही कारवाई आपण केली, याला युद्ध म्हणता येत नाही, ही कारवाई, जी कारवाई आपल्या लष्कराने केली त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी शस्त्रास्त्रांनी भरलेलं एक जहाज पाठवलं. मात्र त्या जहाजावर इंडियन मर्चंट नेव्हीचे ऑफिसर्स आणि कर्मचारी होते. यांनी तुर्कीच्या त्या जहाजावरच्या सर्व कर्मचाऱ्यांना जायबंदी करून टाकलं आणि शस्त्रास्त्रांनी भरलेलं ते जहाज जे पाकिस्तानच्या दिशेने निघालेलं होतं त्याला अडवलं आणि इंडियन नेव्हीच्या हवाली करून टाकले. इंडियन नेव्हीने ते सगळे शस्त्रास्त्र जप्त केले. विचार करा, इतक्या मोठ्या प्रमाणावर यांचे शस्त्र आणि अस्त्र पाकिस्तानला पोहोचत आहेत, काय हाल होईल. आज जर आपल्याकडे S-400 नसतं तर आपले काय हाल झाले असते याचा विचार करा मित्रांनो, किती मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली असती. आज जर राफेल नसतं तर काय घडलं असतं. तुर्कीसारख्या देशांवर बहिष्कार टाकणं हे त्याचसाठी गरजेचं आहे. चीनी मालावर बंदी आणणं हे त्याचसाठी गरजेचं आहे, कारण आपले पैसे हे दहशतवादी कारवायांमध्ये सर्रास वापरले जातात. ही मनी ट्रेन खूप मोठी आहे, यावर एक सविस्तर व्हिडिओ आम्ही नुकताच बनवलेला होता. आपण नकळतपणे खरेदी करतो काही लोकांकडून, उदाहरणार्थ एखाद्या अब्दुलकडून आपण खरेदी करतो. आता हा जो पैसा आहे हा सरळ मार्गाने सीमारेषेपलीकडे जातो का? अजिबातच नाही. हा पैसा राहतो भारतातच, मात्र हवाला मार्फत या पैशांचा विनिमय होतो, देवाणघेवाण होते. ही मनी ट्रेन आहे, ही लक्षात घे. आणि ही मनी ट्रेन वापरली जाते आपल्या देशामध्ये देशांतर्गत दहशतवादी कारवाया करण्यासाठी. उत्तर प्रदेशच्या रुडकीमधून एका पाकिस्तानी गुप्तहेराला अटक करण्यात आली आहे.
भारतीय जवानांचे कपडे शिवणारा हा पाकिस्तानी गुप्तहेर ज्याला पकडण्यात आलेला आहे. म्हणजे बघा, यांचा स्लीपर सेल किती खोलवर रुतलेला आहे आपल्या देशामध्ये. इथून पुढे सुद्धा यांचा हा स्लीपर सेल ऍक्टिव्हेट होणार आहे. भारताने केलेली कारवाई यांच्या चांगलीच जिव्हारी लागलेली आहे. pakistan हा शेवडा देश आहे, pakistan नालायक देश आहे, बेशरम आहेत, निर्लज्ज लोक आहेत. पाकिस्तानचे निर्लज्ज खासदार नेते असा आव आणत आहेत जणू काही यांनी भारताचीच पिटाई केलेली आहे, भारतालाच पिटाळून लावलेलं आहे. हे असा जल्लोष साजरा करत आहेत जणू काही हे युद्ध जिंकलेले आहेत. खरं तर यांचे नेते जी भाषणं करत आहेत ती उलट परिस्थिती आहे सगळी. भारताबद्दल जे गौरवाने सांगितलं गेलं पाहिजे ते हे लोक पाकिस्तानबद्दल सांगत आहेत, कारण यांची नाचक्की झाली. यांना यांच्या जनतेला दाखवून द्यायचं आहे की बघा आपण कारवाई केलेली आहे, नाहीतर जनक्षोभ होणार. आणि पाकिस्तानातला जनक्षोभ हा या लोकांना आता परवडणारा नाही. इकडून बलोच ठोकताय त्यांना. बलोचने 3 दिवसांपूर्वी जाहीर करून टाकलंय की आम्ही स्वतंत्र झालेलो आहोत म्हणून. घ्या झालेत पाकिस्तानचे तुकडे, झालेले आहे पाकिस्तानचे तुकडे. IMF कडून यांना जी भीक मिळालेली आहे ती भीक 8 दिवसांपेक्षा जास्त चालू शकणार नाही. यांचे 11 हवाई अड्डे नेस्तनाबूत झालेले आहे. 25 वर्ष किमान पाकडे मागं गेलेले आहे. हे जे नुकसान यांचं 7 आणि 10 तारखेच्या मध्ये झालेलं आहे, हे नुकसान भरून येण्यासाठी पाकिस्तानला कमीत कमी 25 ते 30 वर्ष लागणार आहे. ह्या भिकारड्यांकडे खायला अन्न नाही, हे लोक काय डाबीजी करणार आहेत यांच्या विमानतळांची आणि नासधूस झालेल्या इमारतींची. हे लोक तुर्कीसारख्या चीनसारख्याच देशांकडे भीक मागणार आहे आणि आपल्याकडचे लोक तुर्की आणि चीन यांच्यावर आता बहिष्कार टाकायला लागले. येस, पुण्यातल्या व्यापारी संघटनेने तुर्कीच्या खजुरांवर, ड्रायफ्रुट्सवर कडक बंदी आणलेली आहे. माल वापस केलेला आहे. भारतभरातून तुर्कीचे मार्बल्स परत पाठवण्यात येत आहेत. यांच्यावर ही बंदी आणणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही वारंवार हीच गोष्ट सांगत असतो की प्रत्येक वेळी हातामध्ये शस्त्र घेऊन सीमेवर लढायला जाणं गरजेचं नाही. काही लढाया या आपण आपल्या पद्धतीने सुद्धा लढू शकतो. देशकार्य आहे हे. हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. हे सुद्धा एक खूप मोठं देशकार्य आहे, देशभक्ती आहे ही सुद्धा, की आपण आपल्या देशाचे जे शत्रू आहेत त्यांची आर्थिक कोंडी करणं हे सुद्धा देशकार्यच आहे मित्रांनो. म्हणूनच तर आवाहन आहे, हिंदूंनो जागे व्हा, अजूनही वेळ गेलेली नाहीये. आपला पैसा आपल्याच हिंदू बांधवांमध्ये खेळला जावा, आपला पैसा आपल्यातच वापरला जावा, यासाठीच आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतो.
अनेकांचा उत्तम प्रतिसाद देखील मिळत आहे. अपेक्षा आहे की तुमचा देखील उत्तम असा प्रतिसाद मिळेल आणि आमच्या या आवाहनाला तुम्ही देखील चांगला प्रतिसाद द्याल अशी आम्हाला खात्री आहे. आपला परिवाराचा एक सदस्य ज्याचं घराचं पुष्कळ असं नुकसान झालेलं आहे, तो हवालदिल झालेला आहे, मात्र प्रपंच परिवारातर्फे आपण त्याला दिलासा देत आहोत. आणि फक्त दिलासाच नाही तर आपण त्याच्या घरावरचं उडून गेलेलं छप्पर सुद्धा त्याला देणार आहोत. घरात दोन लहान लेकरं आहेत, रात्र कशी काढायची याचा विचार तो आपला बांधव करत असतो. तेव्हा मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणावर त्या बांधवाची मदत करण्यासाठी पुढे आहे. अनेक जण असंही म्हणतात की सरकारकडे जा, सरकारकडे पैसे मागा. प्रत्येक वेळी सरकारकडे आपण का जावं आणि सरकार देऊन देऊन असं काय देणार आहे हो, आणि कधी देणार आहे? सरकार कोणतंही असो, कायदेशीर प्रक्रियेतून पुढे जा, अमकं करा तमकं करा, या गोष्टी बस आहेत. आता आपणच एकमेकांसाठी पुढे येऊया आणि एकमेकांच्या अडीअडचणीला खंबीरपणे उभे राहूया, एवढीच विनंती आहे. आपल्या या बांधवासाठी तुम्हाला जे काही यथायोग्य यथाशक्ती करता येईल ते नक्की करा. गुगल पे, फोनपे नंबर आम्ही तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवल्यानंतर तुम्हाला त्याची पावती सुद्धा मिळणार आहे. बँक डिटेल्स सुद्धा आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. ज्यांना RTGS करायचं ते RTGS सुद्धा करू शकता. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना आणि आपल्या या कार्याला बळकटी मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.